पिरतीचा वनवा उरी पेटला मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सावी भाच्याला शोधत शोधत हॉटेलच्या बाहेर येते. सावी म्हणते, हा खरंच सोडून गेला की काय, की माझी चेष्टा करतोय? तेव्हा तिला भाच्याचा आवाज येतो की सोडा मला, कोणी पकडलंय मला, ओ मॅडम वाचवा मला. काही गुंड भाच्याला एका गाडीमध्ये बसून घेऊन जातात. सावी गाडीच्या मागे पळत जाते, पण तोपर्यंत गाडी निघून गेलेली असते. भाच्याला सोनाशेटने किडनॅप केलेलं असतं. जेव्हा भाचा शुद्धीवर येतो तेव्हा पाहतो तर पुढे त्याला सोनाशेट दिसतो. भाच्याने सोनाशेटकडून 50,000 रुपये घेतलेले असतात. सोनाशेट भाच्याला माझे 50,000 रुपये टाक म्हणतो. तेव्हा भाचा म्हणतो, सोनाशेट मी तुमच्याकडून 4 दिवसाची मुदत मागितली आहे ना, 2च दिवस झालेत फक्त, आता जोडणं तर करू द्या मला. तेव्हा सोनाशेट म्हणतो, त्या बाईवर उडवायला पैसे आहेत तुझ्याकडे आणि माझे द्यायला तुझ्याकडे पैसे नाहीत. महागड्या गाड्या, करकरीत बाई, मजा आहे रे तुझी. सोनाशेट भाच्याचे बोट कापायला जातो, पण तेवढं सावी एंट्री करते. सावीला पाहून गुंड तिला पकडायला जातात. तेव्हा भाचा सोनाशेटला म्हणतो, त्याच्या केसाला पण धक्का नाही लावायचा, नाहीतर इथं काय होईल ते मी सांगू शकत नाही. सावी पुढे येते आणि सोनाशेटला म्हणते, काय पाहिजे तुला, याला कशाला आणलं इकडं? तेव्हा सोनाशेट म्हणतो, याने पैसे घेतलेत माझ्याकडून, 2 वर्ष झाली सारखा फिरवतोय. तेव्हा सावी म्हणते, किती पैसे हवेत? तेव्हा सोनाशेट म्हणतो 50,000. तेव्हा सावीच्या लक्षात येतं भाच्याने एकदा तिला 50,000 रुपये मागितले होते. तेव्हा सावी म्हणते, चला माझ्या गाडीत, मी तिथे तुम्हाला 50,000 रुपये देते, मी कॅश घेऊन सोबत फिरत नाही आणि याला पहिल्यांदा सोडा. नंतर ते गुंड भाच्याला सोडून देतात. सावी देखील त्या गुंडाला त्याचे 50,000 रुपये देते आणि भाच्याला तिथून घेऊन जाते. इकडे हॉटेलच्या स्टाफमधून एक जण CCTVची वायर कट करून टाकतो आणि विद्याधरला फोन करून सांगतो, ते दोघे जेव्हा आले तेव्हाच मी welcome ड्रिंकमध्ये झोपेचं औषध टाकलं होतं, आता मी CCTV पण ऑफ केला आहे, सगळं मैदान क्लिअर आहे, सांगा तुमच्या माणसाला. इकडं सावीच्या रूममध्ये 2 गुंड शिरतात. ते सावी आणि भाच्याला शोधत असतात, पण रूममध्ये ते दोघं त्यांना दिसतच नाहीत. तेवढ्यात सावी आणि भाचा रूमच्या पुढे येतात. अर्जुनला गुंगी येत असल्यामुळे तो खाली पडतो. खाली पडल्यानंतर त्याला दरवाजाच्या फटीमधून रूममध्ये कोणीतरी असल्याचं जाणवतं. तेव्हा तो सावीला सांगतो, आपल्या रूममध्ये ऑलरेडी कोणीतरी आहे. तेव्हा सावी देखील खाली झुकून दरवाजाच्या फटीतून बघते तर तिला देखील रूममध्ये कोणीतरी असल्याचं जाणवतं. त्यामुळे सावी भाच्याला घेऊन तिथून बाहेर जाते. बाहेरून रूममध्ये कोणी आहे का हे पाहण्याचा प्रयत्न करते, तर तिला बाहेरून देखील रूममध्ये कोणीतरी असल्याचं दिसतं. त्यामुळे भाचा आणि सावी बाहेर लपून बसतात आणि त्यांच्यावर नजर ठेवतात. सावी आणि भाचा मिळत नसल्यामुळे ते दोघे निघून जातात, पण जाताना सावी त्या दोघांचे फोटो काढून घेते. नंतर सावी आणि भाचा त्यांच्या रूममध्ये जातात तर त्यांची एकही गोष्ट चोरीला गेलेली नसते, सगळं सामान जागेवर असतं. तेव्हा सावीला समजतं की ते आपल्यावर लक्ष ठेवायला आले असतील आणि कदाचित आपला जीव घ्यायला देखील. तर मित्रांनो, पिरतीचा वनवा उरी पेटला मालिकेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.